शुभविवाह या मालिकेच्या तीन डिसेंबरच्या भागामध्ये आता अपूर्वा खूप मोठा तमाशा करणार आहे, पण त्या तमाशाची किंमत तिलाच मोजावी लागणार आहे. नक्की काय घडले पाहूया. अपूर्वा इकडे आलेली आहे आणि त्यावेळेला अथर्व डेकोरेशन करतोय. अपूर्वा म्हणते सॉरी हं, म्हणजे मला यायला थोडा लेट झाला, तुम्हालाच सगळं बघावं लागलं ना. यावरती अथर्व तिला आता जो मोठ्या टेचातच सांगायला लागतो, कसं आहे बलदेव माझा भाऊ आहे आणि त्यामुळे काही झालं ना तरीसुद्धा आम्ही हे सगळं करणारच, म्हणजे आम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही आहे. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अपूर्वा विचार करते, याचा राग अजून तरी गेलेला काही दिसत नाही आहे. यावरती मग आता लगेचच इकडे ती म्हणते जाऊ दे खड्ड्यात ह्याला, मला काय करायचं आहे, मला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, मुळातच काहीही झालं तरीसुद्धा मी काही ह्याला जास्त भाव देणार नाही आहे. असं म्हणत ती आता चांगलीच चिडलेली आहे आणि ती म्हणते हा आणि ह्याची बायको गेले खड्ड्यात, काय करायचं ह्यांच्याशी आपल्याला. असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ती निघून जाते. तोपर्यंत मग आता ती जेवण बघण्याची ॲक्टिंग करते. ज्या वेळेला ती आता इकडे तिकडे जेवण बघतीये आणि त्यावेळेला ती सांगते हे काय, म्हणजे बलदेवच्या आवडीचं जेवण आता करायचं होतं ना, मग हे असं कसं घडलं, बलदेवच्या आवडीचं जेवण का नाही करण्यात आलेलं आहे. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, म्हणजे मानसी येते आणि ती सांगते हे काय बलदेवदादांच्या आवडीचंच जेवण केलंय. त्यावर ती अपूर्वा आता म्हणायला लागते नाही, कुठे बलदेवदादांच्या आवडीचं जेवण केलंयस तू. यावरती ती म्हणते हो, ती म्हणते मटर फ्लॉवरची भाजी, पराठे, तांदळाची खीर, हे जे त्याला आवडत नाही तेच सगळं केलंयस. मानसी म्हणते काय बोलताय तुम्ही, मी सगळं बलदेवदादांच्या आवडीचं जेवण बनवलेलं होतं, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. यावरती तो म्हणतो, ती म्हणते अच्छा हे काय आहे बघ तरी. आणि मग ती फ्लॉवरची भाजी आणि सगळ्या चुकीचे पदार्थ बघून तांदळाची खीर किंवा जे बलदेवला आवडत नाही आहे ते सगळं सगळं बघून आता खूपच धक्का बसलेला आहे तो म्हणजे आता मानसीला. मानसीला काहीच कळत नाही आहे की नक्की आता आपल्यासोबत हे काय घडतंय, म्हणजे आपण तर जेवण चांगलं केलं होतं किंवा बलदेवदादांच्या आवडीचंच जेवण केलं होतं. आणि त्यानंतर मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते नाही नाही हे जेवण चुकीचं आहे, मी पुऱ्या केल्या होत्या, मी सगळं हेच जेवण केलं होतं. मग त्यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी हो मी हे जेवण बघितलेलं आहे, तिने जे काही केले ते मी बघितले, मनू जेव्हा किचनमध्ये काम करत होती तेव्हा मी तिकडे होते. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अपूर्वा सांगते की मग हे जेवण गेलं कुठे. फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की अपूर्वा ज्या वेळेला घरात आलेली आहे आणि त्यावेळेला अपूर्वाने सगळं पाहिलंय की जेवण सगळं तयार आहे, ते पण बलदेवच्या आवडीचं, पण बाकी सगळे तर बाहेर आहेत, पण मानसी एकटीच आतमध्ये आहे. या मानसीला कशा प्रकारे बाहेर काढायचं हे तिला काही कळत नाहीये. म्हणून आता ती मानसी ज्या वेळेला पटकन एका बाजूला गेलेली आहे त्यावेळेला तिने आता ताबडतोब आपल्या माणसांना बोलवले आणि जे जेवण आता मानसीने बनवले ते उचलून त्या ठिकाणी बलदेवच्या न आवडीचं जेवण आता केलेलं आहे आणि त्यामुळे आता इकडे ती लगेचच खुश झाले की चला मला या सगळ्यामध्ये आता यश मिळालेलं आहे. मग हा सगळा भांडणाचा प्रकार चालू असताना अथर्व म्हणतो मला पूर्णपणे विश्वास आहे की कधीच अशी मानसी करणार नाहीये. जर ती म्हटले की जेवण आवडीचं करणार तर ती आवडीचंच करणार. अपूर्वा म्हणते अरे वा, मग काय मी खोटं बोलते असं तुला म्हणायचं आहे का? यावरती अथर्व म्हणतो हे बघ मी काहीही म्हटलेलं नाहीये. जर भूमिताईने जे जेवण बघितले तर मानसीने तेच जेवण केलं असेल ना, मग हे जेवण इथे आलेलं मला कसं माहीत नाहीये. ते हा सगळा आरडाओरडा तिकडे चाललेला आहे आणि हा आरडाओरडा ज्या वेळेला चाललाय त्यावेळेला लगेचच तिकडे आलाय बलदेव. काय झालं अपूर्वा, अगं काय चाललंय? त्यावरती मग आता अपूर्वा सांगायला लागते बलदेव मी तुला म्हटलं होतं, तुला खूप विश्वास होता, तुला असं वाटत होतं की तुझी ही मानसी आणि भूमी तुझ्या आवडीचं जेवण बनवतील, पण बघ जेवण काय बघ, असं म्हणत ती बलदेवला सगळं जेवण उचकून बघायला सांगते. बलदेव जेवण पाहतो तर मटर फ्लॉवरची भाजी जी त्याला आवडत नाही, पराठे जे त्याला आवडत नाही, तांदळाची खीर जी आवडत नाही आहे, अशी सगळी भाजी तिकडे असते. आणि तो म्हणतो हे तर जेवण माझ्या न आवडीचं आहे. त्यावर ती अपूर्वा मोठ्या तावातावात सांगायला लागते तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे ना की बघितलंस ना कशा पद्धतीने तुला आता गोड गोड बोलून या सगळं काय करतायत ते. म्हणजे खरं सांगायचं तर तुझ्या बाबतीत हे सगळं चुकीचं घडतंय आणि हे सगळं मानसी करती आहे आणि मानसी हे सगळं करून सुद्धा नामानिराळी राहते. म्हणजे बघितलंस ना तिला काही पडलेलंच नाहीये. त्यावर ती भूमी सांगते नाही मी हे जेवण बघितलं होतं, मी स्वतः मानसी ज्या वेळेला जेवण करत होती तेव्हा किचनमध्ये गेले होते, तिने इतक्या आवडीने कुणाचीही वाट न पाहता आता इकडे हे जेवण केलंय, असं काय करतेस तू? यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते अपूर्वा केलं असेल तुमच्या समोर आता इकडे दाखवण्यासाठी तिने केलं असेल जेवण, पण तिने जेवण केलं असलं तरी नंतर नंतर तिने ते जेवण बदललंय असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते मी का जेवण बदलू? त्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगते हो अपूर्वा म्हणते म्हणजे मला मुद्दाम त्रास देण्यासाठी, बलदेव आणि मला त्रास देण्यासाठी तू हे सगळं केलेलं आहेस असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अपूर्वा सांगते हे मी केलेलं तूच केलेलं आहेस. यावरती बलदेव म्हणतो अगं मानसी हे जेवण मला आवडत नाही तुला माहिती आहे. यावरती मानसी म्हणते हो ना दादा. त्यावरती मग आता अथर्व मुळातच माझ्या बायकोला हे असे छक्के पंजे अजिबात जमत नाही आहेत, माझी बायको निर्मळ आहे, तिला हे असं काही आवडत पण नाही आणि असं जमत पण नाही आहे. मुळातच काही झालं तरीसुद्धा या अपूर्वाताईंच्या अंगामध्ये खूप छक्के पंजे आहेत आणि त्यांनीच हे सगळं केलेलं आहे असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे बलदेव चिडतो आणि तो सांगतो ठीक आहे हळू बोल, तू किती मोठ्याने ओरडतोयस आणि किती हे सगळं करतोयस. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते अपूर्वा बघितलंस ना, म्हणजे ह्याला भानच नाही आहे की कुणाशी कसं आपण काय बोलतोय ते, असं म्हणत हा सगळा प्रकार आता चालू आहे. आणि त्याच वेळेला दोघांच्यामध्ये आटोकाट भांडणं चाललेत आणि त्यावरती लगेचच अपूर्वा या भांडणांचा फायदा घेते आणि अपूर्वा सांगितला लागते, बघितलंच बलदेव, बघितलंच या घरात काय आपली काडीची किंमत आहे, म्हणजे मी या घरात आल्यापासून ही मानसी मला आता नजरेसमोरच धरत नाहीये, म्हणून तिने मुद्दाम हे सगळं केलंय. आणि त्यावरती आता अथर्व चिडतो आणि खबरदार जर माझ्या बायकोला काही बोललास तर असं मध्ये येतो. बलदेव म्हणतो, अरे तुझ्या बायकोला काही बोललो आणि तू माझ्या बायकोला काहीही बोलणार, असं म्हणत दोघांच्यात भांडणं जमतात. पहिल्यांदा आता इकडे हात उचलतो तो म्हणजे इकडे अथर्व. अथर्व रागाच्या भरात त्याच्यावरती हात उचलतो. मग काय बलदेव ऐकतोय, बलदेव त्याला खाली पडतो आणि त्यानंतर बलदेव सांगायला लागतो, तुला काय वाटलं की मी आत्ता सभ्य झालोय, याच्या आधी मी काय होतो माहिती आहे ना, मी माझ्या मीपणावरती आलो ना तर तुला सुद्धा दाखवून देईन की काय करू शकतो ते मी, जास्त माझ्याशी आगावगिरी करू नकोस. यावरती तो म्हणतो, तुला काय वाटतं मग मी तुला घाबरतोय का, तू माझ्याशी कशीही आगावगिरी करशील आणि मी गप्प बसेन असं तुला जर वाटत असेल तर तो तुझा भ्रम आहे, असं मी बिलकुल करणार नाहीये, तुला सोडणार नाहीये. दोघांच्यामध्ये खूपच आता मारामारी जुंपलेली आहे. दोघं जण आता एकदम कोणत्याही टोकाला कधीही भांडण करू शकतात अशा लेवलला आलेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना मग आता मानसी इकडे भूमी अपूर्वा तर फक्त नाटक करती आहे सोडवण्याचं, पण बाकी सगळे आपल्या आटोकाटीच्या प्रयत्नाने हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न करतायत. महाजनांच्या घरामध्ये आज पहिल्यांदा इतकं मोठं भांडण झालेलं आहे आणि ते पण घरातल्या घरात. मग आकाश खूपच चिडलेला आहे. चिडलेला आकाश आता सांगतोय, मारामारी करायची तुम्हाला, मारामारी करायची आहे करा, जे काही करायचंय ते करा, मला तर आता कळतच नाही आहे की नक्की तुमचं चाललंय तरी काय. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुम्ही एकमेकाचा जीव घेणार आहात. अथर्व मारायचंय तुला, जा मार जा. बलदेव तुला पण मारायचंय ना, घ्या मारा. या भूमीने आत्तापर्यंत हे घर जपून ठेवले, या घराचा वारसा सांभाळलाय, या भूमीने आत्तापर्यंत जे काही केले त्या सगळ्यावरती पाणी फिरवा, फिरवा पाणी. तुम्हाला या सगळ्यामध्ये इतकंच जमतं, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता भूमीने हे त हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं घर हे पूर्णपणे आता विस्कटीत करून टाकलेलं आहात. तुम्हाला याच्या पलीकडे दुसरं काही जमतच नाहीये असं म्हणत चिडलेला आता इकडे सांगायला लागतो लगेचच आकाश, करा जे काही तुम्हाला करायचं आहे ते करा, आता या घरामध्ये राहण्याची सुद्धा आता मी कुणाला जबरदस्ती करायची नाही. घर तोडायचंय तोडा, घराचे तुकडे करायचे करा, आता कोणत्याही प्रकारे इथे कुणीही थांबायची गरज नाहीये.
असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, भूमी आपण या घराला टिकवण्याचा इतका प्रयत्न करतोय आणि ह्या घरातली माणसं हे घर तोडण्यासाठी निघालेली आहेत आणि त्यामुळे त्यामुळे काहीही झालं ना तरीसुद्धा आत्ता आपण यांना ना अजिबात थांबवायचं नाहीये असं म्हणत आता इकडे लगेचच भूमी देवाच्या इथून एक आता गुंडा आणते, म्हणजे पूर्णपणे जो काही अखंड सूत असतं ते आणते आणि त्यानंतर मग ती आता सांगायला लागते की तोडून दाखवा बलदेव दादा, हे तोडून दाखवा, तुम्हाला तोडण्याची जास्त घाई आहे ना, तोडून दाखवा, घ्या हे सूत. यावरती आता इकडे बलदेव सांगायला लागतो, भूमी अगं हे कसं तुटणार? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, का का नाही तुटणार? यावरती तो म्हणतो, अगं आहे अखंड आहे. त्यानंतर मग ती येते अथर्वकडे, अथर्व तुला तोडण्याची हे आहे ना, तोडून दाखव चल असं म्हणत ती आता तोडण्यासाठी अथर्वकडे येते. ज्या वेळेला अथर्वला येते, अथर्व म्हणतो, नाही ताई हे नाही तुटू शकत, अखंड जो काही आता इकडे गुंडा आहे दोऱ्याचा तो तुटत नाहीये. मग भूमी तो सोडते, त्यातला एक धागा काढते, एक धागा काढून आता ती सांगायला लागते, ठीक आहे हा तोडा मग आता, हा तोडून दाखवा बरं तुम्ही असं म्हटल्यावरती तो धागा पटकन तुटतो. मग ती सांगते, हेच तर आहे एकीचं बळ, म्हणजे जर का सिंगल सिंगल धागा असेल तर त्याला कोणीही तोडू शकतं, पण जर का आपण या सगळ्यामध्ये आता एकत्रितपणे राहिलो तर आपल्याला कुणीही तोडू शकत नाहीये. ही गोष्ट का नाही समजत आहे तुम्हाला? आकाश आणि या लोकांना नसेल समजत तर नको समजू दे, आता आपण सुद्धा कुणालाही समजवण्याच्या भानगडीत पडायचं नाहीये, ज्याला जो निर्णय घ्यायचा आहे त्याने तो निर्णय घ्यायचा आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे बलदेव सांगायला लागतो, भूमी माझं खरंच चुकलं, म्हणजे मी इतक्या टोकाची भूमिका घ्यायला नको होती किंवा मी इतक्या टोकाला जायला नको होतं. आणि त्यावरती अथर्व म्हणतो, हो भूमिताई माझं सुद्धा खूपच चुकलेलं आहे, मी सुद्धा इतक्या टोकाला जायला नको होतं, इतक्या टोकाची भूमिका घ्यायला नको होती, खरंच मला सुद्धा आता माझी लाज वाटतीये असं म्हणत दोघं जण आता इकडे खूपच अस्वस्थ झालेत. अथर्व, भूमी आणि आकाश यांचा आता म्हणजे त्यांची आता माफी मागतो आहे आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे तो सांगतोय की माफ करा मला. यावरती मग आता इकडे लगेचच आता बलदेव आहे तो मानसीकडे येतोय आणि त्यानंतर आता इकडे लगेचच तो सांगायला लागतोय की सॉरी मानसी, म्हणजे कोणत्याही पुरुषाने बाईसोबत बोलू नये अशा पद्धतीत मी तुझ्याशी बोललो, खरंच मला माफ कर, मी अशा पद्धतीत तुझ्याशी बोलायला नको होतं. आणि त्यामुळे तो आता सांगतो, म्हणजे आत्तापर्यंत आपलं बॉन्डिंग खूपच छान आहे, आज मी जे काही बोललो त्यामुळे मला खूप गिल्ट वाटते, सॉरी मला माफ कर असं म्हणत त्यांनी आता प्रेक्षकांनो माफी तर मागून झालेली आहे. आणि त्याच वेळेला आता इकडे अथर्वने अपूर्वाची मात्र माफी मागितलेली नाही आहे आणि त्यावेळेला मानसी म्हणते, सॉरी दादा, म्हणजे माझासुद्धा तोल गेला, मी सुद्धा आता मी तुमच्याशी अशा पद्धतीत बोलायला नको होतं असं म्हणत मग आता इकडे एकमेकांची तर माफी मागून झाले. अपूर्वाचा डाव आता पूर्णपणे म्हणजे संपुष्टात आलेलं आहे. त्यावरती मग आता आकाश चिडतो आणि आकाश सांगायला लागतो, आता तुम्हाला दोघांची एकमेकांची माफी मागण्यासाठी काय आता एकमेकांना आमंत्रण द्यावं लागणार आहे का? एकमेकांची कधी माफी मागाल? मग दोघंजण एकमेकांचे पाठमोरेच आहेत, अजूनही थोडाफार राग बाकी आहे. आणि त्यावरती मग आता अथर्व म्हणतो सॉरी दादा. यावरती तो म्हणतो मी पण सॉरी, मी सुद्धा तुझ्यावरती अशा पद्धतीने हात उगारायला नको होता. असं म्हणत हे सगळं चालू असताना मग आता दोघंजण एकमेकांची माफी मागतात आणि त्याच वेळेला आकाश आणि भूमी सांगायला लागतात, कुटुंब तुटण्याचं दुःख काय असतं ना, हे किती जिव्हारी लागतं याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे पुन्हा आता आपण या गोष्टी करू नये असं मला वाटतं. असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे हे दोघंजणं बोलतायत आणि त्याच वेळेला आकाश आणि भूमी हे विचार करतायत की काय चाललंय हे सगळं, म्हणजे हा प्रकार कशा पद्धतीने चाललाय आणि हे सगळं अपूर्वांनी केलेलं नाटक आहे. बरं, यांचा इकडे हा चाललाय प्रकार, तर त्यांचा तिकडे प्रकार चालू आहे तो म्हणजे आता दोघींनी दोन चिता रचल्यात आणि त्यावरती इकडे ती सांगत आहे रागिणी की ही आकाशची चिता, तर आता पौर्णिमा म्हणते ही आता भूमीची चिता. खरं तर मला या सगळ्यांचा बदला घ्यायचा होता, पण माझा बदला मी एकटी घेऊ शकत नव्हते. खरं तर सहा महिन्यापूर्वी तुम्ही आता मला जे काही लेटर पाठवलं त्या लेटरवरती खरं तर बघता माझा आता काहीच विश्वास नव्हता. खरं सांगायचं तर ते लेटर अगदी म्हणजे मी अगदीच कोणत्या पद्धतीमध्ये हे करू शकत नव्हतो, पण त्या लेटरवरती तुमची सही बघितली आणि सहा महिन्यापूर्वी जे लेटर आलं ते लेटर पाहिल्यावरती मगच मला विश्वास बसला की तुम्ही जिवंत आहात. पण अजूनही या गोष्टी मला आता क्लिअर नव्हत्या आणि त्याच कारणासाठी मी आता त्या लेटरवरती म्हणजे त्या ॲड्रेसवरती येण्यासाठी थोडा वेळ घेतला. पण ज्या वेळेला मी त्या लेटरच्या ॲड्रेसवरती आले त्यावेळेला खरं सत्य मला आता तेव्हा समजलं आणि त्यानंतर मग मी ठरवलं की नाही, काही झालं तरीसुद्धा त्या लेटरच्या ॲड्रेसवरती पोहोचले, तिकडे मला तुम्ही भेटलात आणि त्यानंतर त्यानंतर आपल्या दोघींचं भेट झाली. हे सगळं घडल्यावरती मगच माझ्या आयुष्याला एक दिशा आली. माझ्या पाठीशी खंबीरपणे कोणीतरी उभं आहे आणि मला या सगळ्यामध्ये कोणीतरी सपोर्ट करते हे ज्या वेळेला मला कळलं आणि त्याच वेळेला मी आता आकाश आणि भूमी यांच्या विरोधात कारस्थान करायला सुरुवात केली. इकडे मानसी भूमीला सांगते आहे, मी खरं सांगते हे सगळं अपूर्वाचंच कारस्थान आहे. म्हणजे अपूर्वाने हे सगळं जेवण बदललंय. आपण जर का C C T V footage बघितलं तर ज्या वेळेला मानसी सी सी टी व्ही फुटेजची गोष्ट करते, भूमीच्या लक्षात एक गोष्ट येते की अपूर्वाने तिला सांगितलंय गुन्हेगार कितीही हुशार असला तरी सुद्धा गुन्हेगार काहीतरी पुरावा मागे सोडतोच आणि हीच गोष्ट अपूर्वाच्या बद्दल सुद्धा लागू होते. अपूर्वा या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा ती आता कोणता तरी हे सोडणारच आहे पुरावा, म्हणून आपण त्याच पुराव्याला पाठीशी करत किंवा तोच पुरावा धरत आता अपूर्वाला पकडूया. इकडे तोपर्यंत हे दोघं जण भूमी आकाशला मारण्याचा प्लॅन करतात, भूमी अपूर्वाला पकडण्याचा प्लॅन करतात.